की तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही म्हणजे कुठल्याही विषयातली असू द्या, भले एस टीच्या रिलेटेड असू किंवा बाहेरच्या असू दे, तुमचा एक भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत राहण्याचं तुम्हाला अभिवचन देतो.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एस टी सोलापूर विभागातील सोलापूर आगार येथे राष्ट्रीय कर्मचारी सेना चे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे व संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर विभाग येथे सोलापूर आगाराची सन दोन हजार तेवीस चोवीसची आगार कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. या कार्यक्रमात सोलापूरचे शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आगार व्यवस्थापक जुंदळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आगार अध्यक्ष तुकाराम नाना मस्के व सचिवपदी एन डी गायकवाड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी राजकुमार शिंदे, संजय सरोदे, शशिकांत शिंदे, सूरज जम्मा, शरद काटे उपस्थित होते. राष्ट्रीय कर्मचारी सेना ही शिवसेनेशी संलग्न युनियन असून कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी युनियनची स्थापना करण्यात आल्याचे कार्यक्रमाचे आयोजक शरद काटे यांनी सांगितले. यावेळी कर्मचाऱ्यांच्या वतीने अमोल बापू शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवीन कार्यकारिणीतील पदाधिकारी यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अमोल बापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना एस टी कर्मचाऱ्यांना कोणत्याही अडचणी आल्यास आपण जिल्हा प्रमुख या नात्याने सदैव त्यांच्या सोबत आहोत असं आश्वासन दिलं.
आज सोलापूर आगाराच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे आणि या पदाधिकाऱ्यांमध्ये आमचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के यांची सोलापूरच्या आगार प्रमुख या अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तसेच गायकवाड यांची सुद्धा सचिव म्हणून निवड झालेली आहे. या दोघांचं सुद्धा मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. एस टी महामंडळ ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्रातल्या राजकीय लोक असू द्या किंवा सामाजिक असेल, सर्वसामान्य नागरिक असतील, ह्यांचा बघण्याचा उद्देशच वेगळा झाला होता की हे डब खात्यात असलेलं खातं आहे, इथं कर्मचारी काम करत नाहीत म्हणून ही संस्था अडचणीत आली आहे असा एक मेसेज होता. पण वास्तविक तसं नव्हतं. सोलापूर महानगरपालिकेचा परिवहनचा प्रोजेक्ट असू द्या, एस टीचा हा प्रोजेक्ट असू द्या, ही सेवा देणारी संस्था आहे. ह्याच्यातून लोकांना सेवा देण्याचं काम होतं. त्याच्यामुळे हे फायद्यापेक्षा ह्याच्यातून तुम्ही करत असलेलं कार्य खूप मोठं आहे. आणि ही जरी असताना सुद्धा पूर्वी काय एक काळ होता की ते एस टी असेल, महापालिकेतली परिवहन असेल, ह्यांचं हे प्रॉफिटमध्ये होते. पण मधल्या गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये कधीही कोणालाही एस टीला आणि परिवहनला प्रॉफिटमध्ये आणता आलं नाही. ह्याची कारणं वेगळी आहेत. पण आज शासनाने ज्या पद्धतीच्या योजना आणलेल्या आहेत, खऱ्या अर्थानं त्याच्यावरचं परमनंट इलाज एकनाथजी शिंदे साहेबांनी तुमच्याबद्दलचा केलेला आहे. आणि शासन म्हणून, मायबाप म्हणून ते तुमच्या पाठीमागं हात पसरण्याची जी वेळ येत होती शासनाकडे, तसं न करता हक्काचे पैसे तुम्हाला देण्याचं म्हणजे नागरिकांना सुविधा आणि एसटीला ऊर्जित अवस्था अशा दोन्ही गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे एसटी तर तुम्ही कर्मचारी असतील पण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा एक चांगली सुविधा देण्याचं आज तुम्ही बघितलं असेल, माता भगिनी आज एवढ्या आनंदाने प्रवास करतात, तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेत असाल, कारण का तुम्हाला बघितलेलं आहे महिलांकडे पैसे नसणाऱ्या महिला गाडी चढायच्या, सर्वसामान्य महिला, पण आज अर्ध्या तिकिटामुळे त्यांचा प्रवास इतका सुटकर झालाय. आणि एसटी मध्ये प्रवास करणं प्रत्येकाला पहिल्यापासून विश्वसनीय वाटायचं, पण एसटी टायमावर येत नव्हती साहेब, म्हणून ते वडाप असेल, जीप असतील तेवढं चालत होत्या. पण आता एसटी जेवढ्या सहज एवढ्या मोठ्या प्रमाणात मुबलक मिळायला लागली आहे. आज पुन्हा असेल मुंबईला जाताना अशा ज्या चांगल्या गाड्या होत्या ह्याच्यात सुद्धा शासनाने योजना दिल्यामुळे आज तुम्ही बघितलं असेल, मला अजब वाटलं, म्हणजे तो आकडा खरंच धक्का करणार आहे. अठराशे करोड रुपये नुकसान असणारी एसटी फक्त पस्तीस कोटी, म्हणजे येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये तो लॉस भरून निघू शकतोय. येणाऱ्या मार्च अखेर एसटी ही शंभर टक्के फायद्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि शंभर टक्के जर संस्था फायद्यात आहे तर कर्मचारी सुद्धा काम करताना तुम्हाला सुद्धा बळ येणार आहे, कारण का तुम्ही ज्याच्यासाठी पाणी काय रक्ताचं पाणी करता त्या संस्थेला तुम्हाला सुद्धा काम करताना येणाऱ्या काळामध्ये तुमचे सुद्धा दिवस चांगले येणार आहेत. एसटीचे दिवस चांगले आलेत, आज महाराष्ट्रातल्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळाल्यात. पण आता याचबरोबर मी संघटनेच्या बाबतीत बोलतो की संघटना आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथं जी संघटना तयार झालेली आहे, मी सर्वच कर्मचारी असतील माझ्या बांधवांना एवढीच विनंती करतो, संघटनेत ऑफिसमध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही, पण आपल्या कुठल्या कर्मचाऱ्याला अन्याय झाला, कुठल्या माणसाला न्याय मिळत नसेल तर नक्की आपण सगळे मिळून त्या माणसाला कशा पद्धतीचा न्याय देऊ, त्याला कशी मदत करता येईल ह्यासाठी आपण काम करू. माझं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्येच आहे. मी अजून आवर्जून सांगतो की तिथं आपल्या इथं सगळ्या शासकीय योजनांच्या बाबतीमध्ये सगळा लाभ दिला जातो, खास करून मुख्यमंत्री सहायता निधीतनं साहेब, जर कुठल्या कर्मचाऱ्याला कुठली अडचण असेल, कुठलं मोठं आजार असेल, कारण तुमच्या एसटीचं मला वाटतं फक्त कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांच्या घरच्यांना असेल, पण तुमच्या अन्य कुणाला जवळच्याला सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीतून जर कुठली आर्थिक मदत लागत असेल तर आपल्या ऑफिसमध्ये फुल टाइम माणूस या कामासाठी बसून आपण लोकांच्या सुविधा करण्याकरता हे काम करतो. गेल्या एक वर्षामध्ये कमीत कमी सोलापूर जिल्ह्यात एक कोटीपेक्षा जास्त रक्कम आणि त्याच्या हातून लोकांना चेक दिले, एक एक लाखाचे शंभर पेक्षा जास्त चेक देणारा एवढा जरी लहान दिसणारा कार्यकर्ता आहे. हे सगळं घडलं कुणामुळं? एसटीचा फायदा असेल किंवा आज रुग्णांची सेवा असेल, हे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री साहेबांमुळे हे सगळं घडलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्व घेऊन या महाराष्ट्रात आपल्याला काम करायचं आहे. एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी एवढंच आश्वासित करतो की तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही म्हणजे कुठल्याही विषयातली असू द्या, भले एसटीच्या रिलेटेड असू किंवा बाहेरच्या असू दे, तुमचा एक भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत राहण्यास तुम्हाला अभिवचन देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.